लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरात मोटारसायकल चोरीचं सत्र सुरूच असून वेगवेगळ्या भागातून नुकत्याच चार मोटारसायकली चोरट्यानं चोरून नेलेल्या आहे. जेल रोड येथील सुनील भाऊराव बर्वे यांची मोटारसायकल यात चोरीला गेली. ते गुरुवारी दुपारी विवाह सोहळ्यानिमित्त मेरी लिंक रोडवरील राजमाता मंगल कार्यालयात गेलेले होते. त्यावेळी पार्किंगमध्ये लावलेली त्यांची युनिकॉर्न मोटारसायकल चोरट्यानं चोरून नेली. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. तर दुसरी घटना मालेगाव स्टँड भागात घडली. अनाजी गोपाल जाधव यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे. जाधव रविवारी सकाळी मालेगाव स्टँड भागात गेलेले होते. ढिकले वाचनालय परिसरात लावलेली त्यांची मोटारसायकल चोरट्यानं चोरून नेली आहे. याबाबत panchvati पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झालेला आहे. तर तिसरी घटना उपनगर भागात घडली आहे. कपिल चंद्रकांत निकम यांनी याबाबत फिर्याद दाखल केलेली आहे. निकम यांची मोटारसायकल गेल्या बुधवारी रात्री त्यांच्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये लावलेली असताना चोरट्यानं ती पळवून नेली आहे. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. तर पाचवी घटना नाशिक रोड भागात घडली. विलास तानाजी पवार यांनी याबाबत फिर्याद दाखल केलेली आहे. अठ्ठावीस एप्रिल रोजी रात्री बिटको हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये लावलेली त्यांची गाडी चोरट्यानं चोरून नेली आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. तर देवरगाव येथून घरासमोरून अज्ञात चोरट्यानं दुचाकी चोरून नेली आहे. या प्रकरणी वडनेर भैरव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल झालेला आहे. सोमनाथ गणपत शिंदे यांनी त्यांच्या मळ्यातील घरासमोर त्यांची लाल रंगाची दुचाकी उभी करून ते विहिरीवर मोटर चालू करण्यासाठी गेलेले होते. तीस एप्रिल रोजी रात्री साडेदहा वाजच्या सुमारास अज्ञात चोरट्यानं त्यांची दुचाकी चोरून पळ काढलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.